नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि भरपूर पाऊस पडत आहे. आम्ही छत्री घेऊन आलेलो आहे वरती, कारण की पाऊस कंटिन्यू चालूच आहे. काल रात्रीपासून पाऊस खूप पडतोय है ना अवी?
गडगडते पण.
गडगडते सुद्धा. आणि काल आम्ही ना रात्री हॅरी पॉटरची सिरीज लावली होती बघण्यासाठी. ओवीला पहिल्यांदा आम्ही दाखवतोय हॅरी पॉटरची सिरीज.
हा.
आणि आमच्याकडे गावाकडे हा प्रॉब्लेम आहे की जरासा तरी पाऊस पडला की लगेच लाईट जाते. मग लाईट गेली है ना, तर मग
हा, मग आम्ही परत लॅपटॉपवर लावलं, लाईट आली, मग कम्प्युटरवर लावलं, कम्प्युटरवर आली तर लॅपटॉपवर लावलं.
<laughs> आणि लाईट जाते असंच होतं. आणि मग आम्ही झोपलो है ना.
हा.
आता सकाळी उठलं तरी पण कंटिन्यू रात्रभर पाऊस पडतोय. आता पण सकाळी खूप जोराचा पाऊस पडत होता. आता कुठे बारीक झाल्यामुळे आम्ही वरती आलो छत्री घेऊन बघायला की किती पाऊस पडलाय तो है ना. ढग वगैरे बघू शकता.
हा.
आणि मस्त
आणि गुड्डी मावशीची झाडच वाकली, खूप वाकली.
हा का पाऊस आणि हवा होती ना, त्याच्यामुळे झाडं बहुतेक वाकलेली आहेत, तर त्यांना सरळ करावं लागेल आम्हाला.
आणि पेरू तर पूर्ण
पेरू पण पूर्ण वाकलेला आहे, पण त्याला आता लावावं लागेल आपल्याला है ना.
हम्म.
आम्ही तर छत्र्या घेऊनच आलोय वरती बघायला की कसं वाटते वातावरण ते. तरी पण आहे बऱ्यापैकी पाऊस है ना अवी.
हा, आणि गडगडते पण.
आम्हाला भिजायचं होतं पण मामा नाही आहे आमच्यासोबत, कारण का प्रीत गेला सकाळीच कामाला है ना. प्रीत आल्यानंतर बघूया आम्ही भिजलो तर टेरेसवर भिजू की नाही अवी.
हा.
तर चला आजच्या ब्लॉगला पुढे कंटिन्यू नक्की बघा, आज आम्ही काय धमाल करणार आहोत ते. सो स्टे ट्यून.
हो. आणि हॅरी पॉटरची सिरीज.
हा, तिला पुन्हा एकदा हॅरी पॉटरची सिरीज लावायची आहे. काल आम्ही फर्स्ट एपिसोड बघितला, आम्ही बघितलेला आहे पण तिला आम्ही दाखवतोय, तर ती खूप एक्सायटेड आहे पुढे काय होतं पुढे काय होतं बघण्यासाठी.
हा,
तर तिला
अजून तो छडीमध्ये उडायला शिकतोय.
ओके ओके, तर पहिलाच पार्ट आम्ही चालू केलाय तिला बघण्यासाठी. ओके ओके, तर चला
अजून एक तासच बघितलंय, आता नेक्स्ट एक तास बघायचं.
बघायचं आहे. तर चला आम्ही जातो आता खाली. जस्ट वरती बघायला आलो होतो की कसं वाटते बाहेरचं जरा नजारा. तर या चहा प्यायला. दीदीने चहा बनवलाय, पण एवढा चहा आहे की फुल चहा आहे भरून एकदम बघू शकताय. एकच घोट चहा आहे, कारण की अचानक आमच्या ओवी मॅडमना टोस्ट खायची इच्छा झाली, त्याच्यामुळे काय इकडे बघू शकताय खाली बसले टोस्ट खायला, त्यामुळे सगळा चहा तिला आहे. तर आम्ही जरासं तरी एक घोट घेतलं तरी पण बरं वाटतं ना, गरम गरम काहीतरी पावसामध्ये. सॉरी. आणि आमची लाईट गेली त्यामुळे निवांत सगळी बसलेले आहात. पाऊस पडला आणि लाईट गेली ना असं होत नाही. काल सुद्धा गेली होती, आज सकाळपासून गेलेली आहे. आता वाजलेत 11, 11 वाजलेत ना, 12 वाजले तरी लाईट नाही आणि आमच्या जेवणाचा आता पत्ता काही नाही अजून. सगळी निवांत आहेत. प्रीत गेला सकाळी कामाला, 5 वाजता तो उठून गेला.
आत्ताच कांदे पोहे खाल्ले.
हा, कांदे पोहे खाल्ले. आम्ही आज सगळे एकदम लेट उठलो, कारण रात्री आम्ही पिक्चर बघत होतो आणि लाईट नव्हती आमच्याकडे, त्यामुळे सगळे जागरण करत होते आणि मग लाईट आल्यानंतर मग सगळे झोपले. मग आज सकाळी जरा उशिराच उठलो, पण प्रीतला डबा बनवायचा होता, त्यामुळे आई पप्पा लवकर उठले, त्यांनीच डबा बनवला. मी तर काहीच केलं नाही, फक्त डबा भरायला म्हटलं तर उठले मी 5 वाजता. बाकी आई पप्पा 4 वाजताच उठले डबा वगैरे करण्यासाठी. तो पण उठला 4:30ला आणि तो गेला कामाला. आता 3, 3:30पर्यंत येईल तो घरी. चल या, चहा पितोय. पाऊस बारीक बारीक आहे अजून.
आणि तुमच्याकडे पण पाऊस पडतोय कमेंट करा.
हा, तुमच्याकडे पाऊस पडतोय की नाही हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे अलिबाग साईडला तर काल रात्रीपासून कंटिन्यू पाऊस पडतोय. ओके ओके, या मंडळी जेवायला. आज आहे तिखट वरण बनवलेलं आहे, मस्त असं गरम गरमच आहे. तिखट वरण आहे, भाजी आहे वाटाण्याची आणि भात, आणि ओवीला हवी चपाती, त्यामुळे चपाती बनवलेली आहे. तर या जेवायला. आणि आम्ही बघतोय हॅरी पॉटर.
आणि हाय.
इकडे दीदी सुद्धा आलेली आहे जेवायला. दीदी एकदम पोर्शन कंट्रोल, दीदीचं लोणचा घेतलाय. तर या, आम्ही जेवायला बसतोय. सगळ्यांनी कधीच हॅरी पॉटर सिरीज बघितली आहे. तू आत्ता मोठी झाली त्यामुळे आम्ही तुला आता लावलंय बघायला, कारण की आता ती बऱ्यापैकी मोठी झाली, त्यामुळे तिला सगळं समजते कसं काय आहे ते, है ना.
हा
त्यामुळे तिला ते खूप इंटरेस्टिंग स्टोरी वाटायला लागली की पुढे काय होतं, पुढे काय होतं असं. तर तिच्यासोबत आम्ही सुद्धा रिपीट बघतोय आता.
लावते.
तर या जेवायला. हा लाव चल.
इथे माझी मम्मी करत आहे
काय करते तेच नाही माहिती.
इडली करते.
इडली आहे का? इडली आहे का? लगेच मी कॅमेरा ओपन केला की आमचा पोपट हजर. काय करते मग मी सांग काय करते?
डोसा, डोसा इडली सांबार चटणी चटणी, डोसा इडली सांबार चटणी चटणी करते.
बस झालं. तर दीदी बनवते आहे आंबोळीचं पीठ रेडी करते उद्यासाठी. आज सगळी तयारी करते त्याची, त्याला ठेवायचं आहे है ना आंबवण्यासाठी. असं खूप मेहनत आहे आणि दीदी शिकते आता, नुसते चमचा फिरवते.
आंबोळी
ती सगळी मेहनत आईची आहे, कारण का आंबोळी हा जो विषय आहे तो जी लोक नेहमी करतात पूर्वीपासून त्यांनाच जमतो.
आंबोळी इडली
म्हणजे असं काय नाही जमत, जे नेहमी करताना येतात. आई खूप आधीपासून करते.
मम्मी मला पण येते माझ्या.
अच्छा अच्छा, ते चमचा फिरवते दीदी फक्त, मला माहिती आहे ते.
मला पण येतं, समजलं का तुला? मी चमचा फिरवला मी फक्त.
नाही सगळं टाकलं, हे टाकलं, हे टाकलं, हे टाकलं, हे टाकलं.
ओके, तर आई तयारी करते आणि आता दोन्ही मुली इकडेच आहेत मग, आणि मुलींना आवडतं आंबोळी, मग काय झालीच पाहिजे ना मग.
आंबोळी नसते, डोसा इडली सांबार चटणी चटणी.
ओके, ओवीच्या भाषेमध्ये डोसाची तयारी चालू आहे आमची. पारंपरिक पद्धतीचा डोसा आहे हा आमचा.
आंबोळी, इडली, सांबार, चटणी, चटणी.
झाला? ओके, मस्त मस्त,
बघ मी पण गेले बघ काहीतरी. बघ मी बघ काय केलं, हे बघ हे बघ हे बघ.
छान छान. आ आ बस.
चला मित्रांनो, तर आम्ही चाललेलो आहोत फायनली पावसात भिजायला, ते पण टेरेसवर.
So let's go.
Let's go. इथे छत्री पण घेतलेली आहे भिजायची तरी.
आणि पाऊस पडत आहे आणि आम्ही आलेलो आहोत टेरेसवर भिजायला. आणि ढग बघू शकतात इकडे, बघा बघ ना कसं आलंय है ना पावसाचे ढग. My God, excitement level.
मामाला भिजायचं नाहीये, त्याला सर्दी झाली
मामाला नाही भिजायचं आहे, सर्दी झाले त्याला, आपण भिजूया. आणि ढग बघ ना कसले आलेत पाठीमागे, है ना, छान आलंय.
आणि तेव्हा ते चारायला पण आले.
पाऊस पडतोय.
आता बघ
ये ओवी फायनली भिजते. आणि आम्ही फायनली भिजायला आलेलो आहोत टेरेसवरती. कारण का पाऊस पडतोय मस्त बाहेर आणि आम्हाला कधीपासून पावसामध्ये भिजायचं होतं आणि आज फायनली तो दिवस आलाय की आम्ही आता पावसामध्ये भिजतोय. पाऊस थोडा थंड लागतो पण ठीक आहे, एक दिवस तरी मजा केली पाहिजे ना पावसामध्ये. तर म्हणून ओवीने तर सुरुवात पण केलेली आहे भिजायची.
मी तर स्टार्ट पण केलं भिजायला.
आम्ही टेरेसवरच आहोत, बघूया पाठीमागे म्हणजे हे जे डोंगर दिसतात ना तिकडे आमचा जाण्याचा प्लॅन आहे, पण बघूया काय बोलतोय. कारण का दीदी, मी आणि ओवीच भिजणार आहोत, प्रीत नाही भिजणार, त्याला झालेली आहे सर्दी, त्यामुळे तो काय जास्त येणार नाही. आम्हीच दोघी तिघी मजा करणार आहोत. पाहिजे ना कधीतरी एक दिवस असा पावसामध्ये भिजायला मजा येते. तर ओवीला तर कधीपासून भिजायचं होतं, तिला फक्त चान्स हवा असतो भिजण्याचा. तर दीदी बोलले ठीक आहे चला आज भिजूया आपण तिघी पण. तर आम्ही सुद्धा आलोय टेरेसवर. पहिले टेरेसवर थोडं भिजू आणि मग जाऊ खाली जरा डोंगराच्या तिकडे जरा फोटो वगैरे काढायला. सो आज खूप मजा येणार आहे, मस्त भिजतोय आता पावसामध्ये आम्ही.
ये इष्ट है.
<laughs> पण पाऊसच पडत नाहीये.
हे बघ असं.
रिंगा रिंगा रोजी साधी पोरगी माझी खेळायची.
रिंगा रिंगा मम्मा चला रिंगा रिंगा.
इकडं पण घे.
ए बसायचं पण आहे ना.
बसायचं.
रिंगा रिंगा रोजेस.
चप्पल बघ माझी.
ए घाल तिला नीट पायात. कसली चप्पल घातलीस?
अरे पावसाळ्याची चप्पल. मस्त भिजलेला आहोत आम्ही आणि आता पाऊस गेलेला आहे, तरी पण हलकासा बारीक बारीक येतोय, पण पूर्णपणे गेलेला आहे. आणि ढगं बघू शकता किती छान वाटते आणि पाठीमागे मस्त डोंगर दिसत आहेत आणि हिरवगार झालेला आहे. मस्त भिजलो पावसामध्ये. पाऊस काय एकदम जोराचा नव्हता, एकदम बारीक बारीकच होता, म्हणून आम्ही पाठी आलो. पाठचं सीन खूप छान वाटतंय, पण मजा आली पावसामध्ये भिजायला आणि थंड पण पाणी लागत नव्हतं, मस्त वाटलं. आता थोडेफार फोटोज रील्स वगैरे काढलेले आहेत, त्यामुळं ओह कॅमेरामॅन आहे आमचा इकडे <laughs> प्रीतीच आमचे सगळे फोटोज वगैरे काढलेले आहेत.
कॅमेरामॅन.
पण बरं, आज जास्त पाऊस पडला नाही, पण बऱ्यापैकी पडला, म्हणजे आमचे केस वगैरे भिजली एवढा पाऊस होता, पण छान वाटते आता. दीदीसुद्धा आहे, फोटोज वगैरे काढतो आणि आता जातोय घरी, आंघोळ करायची आहे मला आता. तर मस्त गेल्यानंतर गरम गरम चहा घेतो, मग अजून बरं वाटेल. पण छान वाटते. अजून पाऊस पडला ना, म्हणजे जून जुलैमध्ये तर खूपच हिरवगार होतं. तुम्हाला येत्या ब्लॉगमध्ये मी दाखवीनच पाठीमागे आले की. पण हे सीन खूप छान आहे आणि खाली आहे ना नदी आहे, त्यामुळे नदीच्या पाण्याचा आवाज येतोय, त्यामुळे अजूनच छान वाटतं. तर छान छान शब्द जास्त वेळा येतोय, कारण की हे दृश्यच खूप सुंदर आहे. तर हा छान शब्द बसलाय, तर मनमोहक तो बघ शब्द सांगतोय मला, तर छान वाटते.
मनमोहक.
इकडे बघा असं डोंगर आणि ढग आलेले आहेत पावसाचे.
दीदी चांगला ड्रेस घालून मस्त फोटो वगैरे काढलेले आहे. ती भिजले, ती सुद्धा, मी सुद्धा भिजलेली आणि आमची ओवी सुद्धा भिजलेली, पण तिला आम्ही घरी पाठवली. तिला आता आंघोळ करायला पाठवली, कारण का जास्त वेळ पण तिला पाण्यामध्ये नको म्हणून. असं तर आज खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं. पावसामध्ये भिजलो, कधीपासून इच्छा होती भिजायचं आहे भिजायचं आहे आणि फायनली भिजलो. हा चला जातो आता घरी, चहा घेतो. आता आम्ही चाललोय थोडा वरती डोंगरावर चढतोय. प्रीत बोलते बघूया वरतून कसं वाटतंय. तर दीदी सुद्धा आहे आणि आम्ही चालतोय. पण पूर्णपणे सगळं हिरवं झालं आणि गवत हळूहळू वाढायला लागलेलं आहे. बघा हा असा पठार आहे पूर्ण, तिकडे चाललोय आम्ही. आणि ते हे झाड आहे आपलं वडाचं झाड मधीत आहे आणि असं आहे, मस्त वाटते, पठारच आहे. हा चला दाखवतो तुम्हाला आम्ही. आणि डोंगर केवढे जवळ दिसत आहेत. आता पाऊस पडेल त्यामुळे सगळं क्लिअर दिसतंय. आणि हे पावसाचे ढग, हा हा किती शांतता आहे. मीच फक्त बोलतेय आणि खाली पाण्याचा आवाज येत असेल, माझ्या चपलांचा पण आवाज येत असेल चालताना. पण छान वाटतंय किती हे,
आणि मंडळी आलेली आहेत फिरायला. कसं वाटते पावसामध्ये भिजल्यावर?
छान वाटतंय. आता पाऊस पूर्णपणे गेलेला आहे आणि मस्त वाटतंय, हिरवगार सगळं झालेलं आहे आणि शांतता आहे एकदम.
ओके.
फक्त बेडकांचा आवाज येतोय कारण की खाली आहे नदी, त्याच्यामुळे बेडक ओरडतायत आणि छान वाटतं.
हम्म.
अजून काय बोलू बघ ना, पावसाचे ढग आलेत आणि हा पूर्ण असा पठार आहे, डोंगर आहे आणि हिरवं असं गवत हळूहळू वाढायला लागलंय, त्याच्यामुळे छान वाटतंय. चला या मंडळी जेवायला. पावसामध्ये भिजल्यानंतर मस्त चहा वगैरे घेतला, जरा गप्पा वगैरे करत होतो. आणि आता पुन्हा एकदा आम्हाला हॅरी पॉटरची सिरीज बघायची आहे, तर पार्ट 2 ओके.
पार्ट 2.
तर म्हणजे आम्ही बघितलेलं आहे, ओवीला दाखवतोय आणि सगळेजण जेवायला बसलेले आहेत आणि आम्ही हॉलमध्ये जेवायला बसलोय, म्हणजे ह्याच्यावर स्क्रीनच्या समोर जेवू, म्हणजे टीव्हीच्या समोर जेवू आम्ही. तर चला या जेवायला काय दाखवतात. चवळीची भाजी केलेली आहे संध्याकाळला आणि दीदी आणि ओवीसाठी स्पेशल मेनू आहे, त्यांचा उपवास नाही आहे, आमचा उपवास आहे. तर तुम्हाला दाखवते काय आहे जेवायला ते. तर ओवी खाते मच्छी, कारण की आज आहे मुठे. मुठे म्हणजे
मुठे म्हणजे भाऊ.
ओके, चिंबोडाचा भाऊ म्हणजे गोडा चिंबोडा असतो ना, ह्या पावसाळ्यातच मिळतात.
पाऊस पडला ना, पाऊस पडला ती गोडी चिंबोडी येते.
हा
मी काय केलं, ती तांदूळ धुतले आणि भाजले तव्यामध्ये आणि मग तांदूळ भाजले, मिक्सरला लावले गार झाल्यानंतर आणि थोडं तेवढंच बेसन पीठ घेतला, मिक्स केलं.
हम्म हम्म म्हणजे ते सगळं मिक्स करून त्या
तर ओलं खोबरं पण घेतलं सुकं, कांदा, जिरं घेतलं थोडं, धण्याची पावडर घेतली, सगळं मिक्स केलं.
हम्म हम्म
एक तासभर कालवून ठेवलं आणि मग त्या कवटीमध्ये भरलं.
म्हणजे ते चिंबोड्यामध्ये भरलं आणि ते असा रस्सा करायचा.
हा,
आणि आहे डांगा.
गब्बस डांगा आहे बघा, इथे तुम्हाला दिसतोय ना गोडी, हे बघ
गोडी चिंबोडी आहे ती. हम्म.
हा, ते बघा तुम्हाला इथे दिसतंय ना, अशी आहेत ते मुठे. तर हे जेवतायत, दीदीचा आणि ओवी खाते.
एवढं ठेवायचं.
आमचा उपवास आहे त्यामुळे आम्ही व्हेज. इकडे भाजीवाली माणसं आलेली आहेत. प्रीत आज चक्क खात नाहीये कारण की आहे उपवास.
आणि बाबा
आणि काय, बाबा व्हेज नॉन व्हेज मिक्स आहेत. <laughs> ओके, तर ओवी खा, आम्ही भाजी खातो. आणि आता आम्ही बघतोय हॅरी पॉटरची series.
Water part 2.
Okay, उद्याची नाश्त्याची तयारी चालू आहे. आंबोळीचं पीठ वरती आलेलं आहे बघा, पटकन आलं पीठ.
किती
आणि हा जो आहे तो कांदा आहे, उभेसाठी ठेवला होता, म्हणजे फर्मेंटेशन झालेलं आहे आणि पीठ मस्त वरती आलेलं आहे. आई काढचल, तुम्हाला दाखवण्यासाठी मी थांबले होते.
किती वरती आलंय ना?
आज रात्रभर ठेवला असतं तर टोपाच्या बाहेर पीठ गेलं असतं ते, म्हणून आईला बोलू लवकरच काढ. चला आई पीठ काढते. कांद्याला नको काढायला त्या, केवढं पीठ आहे पण आई.
नको काढू, नंतर काढ. अगं ती फ्रीज मध्ये ठेव, पोळे केले तर लागेल बाई एवढा.
नाही एवढं खूप जास्त पीठ आहे ना हे, कारण का आपल्याला आवडतं सगळ्यांना ना आंबोळी.
खूप जास्त.
काका येते त्यांना पण लागेल ना.
कोण येणार आहे?
आता एवढ्याला सकाळी काय होईल, टोपाच्या बाहेर सांडून जाईल. थोडं काढून.
म्हणून आई काढते. ओके, आता हे फ्रीज मध्ये ठेवणार आहे आई, कारण की पीठ मस्त आलेलं आहे. तर उद्या सकाळी नाश्त्याला आहे आंबोळी.